शुक्रवारचा दिवस, सायंकाळी 4:30 वाजण्याची वेळ. पिंपरी चिंचवड पोलिसांचं एक पथक जगताप डेअरी परिसरात सापळा रचून बसलं होतं, कारण त्यांना टिपच तशी मिळाली होती. काही वेळात 2 रिक्षातून 6 महिला त्या ठिकाणी आल्या. त्यानंतर पोलिसांनी एकमेकांना खुणावलं आणि या 6ही महिलांना ताब्यात घेतलं. पुढे या महिलांना पोलीस ठाण्यात नेण्यात आलं आणि तेथे त्यांच्याकडे केलेल्या चौकशीत एक धक्कादायक माहिती समोर आली. एक नवजात बालकांची विक्री करणारं मोठं रॅकेटच उघडकीस आलंय. अटक करण्यात आलेल्या महिला या सराईत गुन्हेगार आहेत. ज्यांना 2 किंवा 2 पेक्षा अधिक अपत्य आहेत अशांना त्या गाठायच्या, त्यांना पैशाचं आमिष दाखवायच्या आणि त्यांच्याकडून बाळ विकत घ्यायच्या. पुढे चालून हेच बाळ ते ज्यांना मूल होत नाही त्यांना विकायच्या. साधारण 5 ते 7 लाख रुपयात त्या या बाळाची विक्री करायच्या. आतापर्यंतच्या तपासात त्यांनी अशा प्रकारे 6 बालकांची विक्री केल्याचं समोर आलंय.
दिनांक 12 एप्रिल रोजी वाकड पोलीस स्टेशन येथील गुन्हे शोध पथकातील आपले कर्मचारी पोलीस हवालदार बंधू गिरे यांना इन्फॉर्मेशन मिळाली की वाकड एरियामध्ये एक बाळ जे आहे, नवजात बालक जे होतं ते विक्रीसाठी येणार आहे. त्या अनुषंगाने आपली वाकडची डीबीची टीम, ज्यामध्ये PSI Chavan आहेत, PSI Sawade आणि त्यांचे पूर्ण अंमलदार, या सर्वांनी जगताप डेअरी परिसरामध्ये काल सापळा रचला. त्यावेळी 2 रिक्षामध्ये एकूण 6 महिला या संशयास्पदरित्या आढळल्या. त्यांच्याकडे 7 दिवसाचं नवजात बालक होतं. त्या अनुषंगाने सदर महिलांकडे चौकशी केली असता त्यांना त्याबाबत समर्पक उत्तर देता आले नाहीत. आणि मग पुढील चौकशीमध्ये असं निष्पन्न झालं की एक जे 7 दिवसाचं बालक आणलं होतं ते 5 लाख रुपयाला सदर महिलांनी विक्रीसाठी आणलेलं होतं. त्या अनुषंगाने काल वाकड पोलीस स्टेशन येथे भादवी कलम 370 3(4 गुन्हा रजिस्टर नंबर 463/2024 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये 6 महिलांना अटक करण्यात आलेला आहे. अद्याप तपासामध्ये सदर महिलांनी 6 नवजात बालकांचे अशा पद्धतीने विक्री केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. पुढील तपास चालू आहे. सदर याच्यामध्ये एक नर्स आहे, जिचं शिक्षण झाले नर्सिंगचं, अशी महिला याच्यामध्ये लीड करायची आणि ज्यांना पैशांची गरज आहे असे माता आणि पिता याच्यामध्ये ते शोधायची आणि त्यांना पैशांची ऑफर करून त्यांचं बालक ते विकत घ्यायची. आणि ज्यांना गरज आहे, फर्टिलिटी इन्फर्टिलिटीचा प्रॉब्लेम असेल किंवा इतर काही प्रॉब्लेम असतील, अशा व्यक्तींची त्यांचे खालचे एजंट्स कॉन्टॅक्ट करायचे आणि साधारणतः 5 ते 7 लाख रुपयाला एक बालक ते विक्री करायची. साधारण मागच्या 1.5 ते 2 वर्षापासून पुणे शहर भागामध्ये हा यांचा सदर व्यवसाय चालू असल्याचं आतापर्यंत निष्पन्न झालं आहे. आता याच्यामध्ये 6 बालकांचं त्यांनी सांगितलेलं आहे, त्या अनुषंगाने आता तपास चालू आहे. सदर बालक कोणाला विक्री केले, त्यांचे माता पिता कोण आहे, या अनुषंगाने आपण सध्या चौकशी चालू आहे आणि पुढील तपासामध्ये नक्कीच ते पण आपण निष्पन्न करून त्या अनुषंगाने पुढील कायदेशीर कारवाई करू.
साधारणतः हे दर काय काय असायचे याच्यामध्ये बालक जे घ्यायचे?
साधारण जे क्लायंट्स आहेत त्या क्लायंटची जी इकॉनॉमिकल कंडिशन आहे त्यानुसार त्यांचं ते 5 ते 7 लाखापर्यंत एका बालकाची विक्री सदर महिला करत होते.
महिलांच्या या टोळीत एका नर्सचाही सहभाग आहे. एका खाजगी रुग्णालयात नर्स असलेली ही महिला गरजू दाम्पत्याची माहिती या महिलांना द्यायची आणि त्यानंतर टोळीतील इतर महिला या दाम्पत्याशी संपर्क साधून पुढील व्यवहार करायच्या. आतापर्यंत महिलांच्या या टोळीने 6 बालकांच्या खरेदी विक्रीचा व्यवहार केल्याचं समोर आलंय. त्यांच्या टोळीत आणखी कुणी आहे का याचा तपास आता पिंपरी चिंचवड पोलीस घेत आहेत. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat.com.